नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मध्यंतरी त्या अदानींच्या कार्यालयावर शिवसेनेतर्फे धारावीकरांचा मोर्चा कर काढण्यात आला होता आणि धारावी सोडून उर्वरित महाराष्ट्रातले सगळे पक्ष आणि <clears throat> सगळ्या ठिकाणचे उद्धव ठाकरे यांचे समर्थक तिथे हजर राहिले होते. त्या मोर्चामध्ये खांद्यावर भगवा झेंडा घेऊन जाणारे आदित्य ठाकरे आपण पहिल्यांदा बघितले. खांद्यावर भगवा झेंडा घेणारा शिवसैनिक आदित्य ठाकरे पहिल्यांदा झाले, नाहीतर तोपर्यंत ते फक्त शिवसेनेचे नेते होते. जन्माला आल्यापासूनच नेता होते ते, फक्त वयात यायला वेळ लागला किंवा भाषणं वगैरे करता येण्याची क्षमता यायला वेळ लागला, नाहीतर ते जन्माला आले तेव्हापासूनच शिवसेनेचे नेते होते. आणि त्यांनी शिवसेनेचं एवढं भलं केलं की शिवसेना हे नाव पण उद्धव ठाकरे पित्याच्या हातून गेलं आणि उबाठा असं शिवसेनेला एक नाव मिळालं. असो, असे आदित्य ठाकरे गेल्या काही दिवसापासून म्हणजे एक दोन आठवड्यापासून कमालीचे खुश दिसतात, कमालीचे खुश दिसतात. तुम्ही बारकाईने बघितलं असेल, वेगवेगळ्या बातम्यांमध्ये ते दिसत असतात आणि पित्याचं बोट धरून सातत्याने सगळीकडे जात असतात. फक्त नाईट लाईफमध्ये पित्याला बरोबर घेऊन जात नाहीत, अदरवाईज संपूर्ण सार्वजनिक जीवनातला कुठलाही कार्यक्रम असेल तिथे आदित्य ठाकरे हे आपल्या पित्याचं बोट धरून जाताना दिसतात. तर असे आदित्य ठाकरे गेल्या आठ दहा दिवसापासून जेव्हा जेव्हा मला टी व्हीवर बघता आले तेव्हा ते खुश, समाधानी, आनंदी दिसले आणि मला आश्चर्य वाटायला लागलं की अचानक आदित्य ठाकरे हे इतके खुश का दिसत आहेत. आणि म्हणूनच त्याचा शोध घेण्याचा, तपास घेण्याचा मी प्रयत्न केला तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली की सध्या जे राजकारणामध्ये वादविवाद, प्रवाद वगैरे चालू आहेत त्यामुळे आदित्य ठाकरे कमालीचे खुश आहेत. त्यांना खुश करणारं राजकारण आहे आणि त्यांना खुश करणारं म्हणजे काय, तर ते सोळा आमदार, शिंदेसोबत गेलेले सोळा आमदार आता दहा तारीखला अपात्र ठरतील म्हणून आदित्य ठाकरे खुश आहेत का? की बघा आपल्याला पाहिजे तसा सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार विधानसभेचे अध्यक्ष सोळा आमदारांना अपात्र करणार आणि त्यात एकनाथ शिंदे एक असल्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागणार, म्हणून आदित्य ठाकरे खुश आहेत का?
तसं वाटत नाही, कारण तो निकाल ठरल्याप्रमाणे दहा तारीखला येईल याची आज तरी काही शाश्वती दिसत नाही. कारण काल परवाच नार्वेकर यांच्यासमोर जी सुनावणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांची व्हायची होती ती अध्यक्ष आजारी असल्यामुळे पुढे ढकलली गेली आहे. दुसरं काही कारण दिसत नाही. तिसरं आणखीन एक बघा की इंडिया अलायन्सची बैठक होऊन गेली दिल्लीतली आणि जागा वाटपाचा विषय परत एकदा ऐरणीवर आला, पण इंडिया अलायन्सच्या कुठच्याही जागा वाटपावर निर्णय अजून होऊ शकलेला नाही ना. राष्ट्रभरच्या देशभरच्या पाचशे त्रेचाळीस जागांचा वाटपाचा विषय संपलेला नाही ना महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांचा विषय संपलेला आहे. त्यामुळे झालं, आता आपण निवडणुकीच्या प्रचाराला लागायचं. शिवसेनेला ह्या एवढ्या एवढ्या तेवीस जागा मिळाल्यात, चला आता प्रचाराला लागायचं आणि गद्दारांना, खोके विरा खोके सुरांना धडा शिकवायचा म्हणून आदित्य ठाकरे आनंदित आहेत का? तर तसंही दिसत नाही. कारण अजूनही महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडीच्या तीन पक्षात कशा वाटल्या जाणार किंवा त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश होणार का, की उबाठा सेनेच्या वाट्याला जितक्या जागा येतील त्यातल्या वंचितला किती द्यायचा याविषयी काही निर्णय झालाय का, तसंही दिसत नाही. त्यामुळे आदित्य ठाकरे खुश असतील तर का खुश आहेत याचं उत्तर अधिकाधिक अडचणीचं होऊन जातं. बरं ठीक आहे, ह्या जागा वाटप वगैरे विषय बाजूला ठेवा. काल परवा जे लोकसभेतले खासदार बरखास्त केले होते त्यांचं निलंबन मागे घेतलं गेलं आहे का? आणि एकदा परत एकदा भाजपचं नाक कापलं गेलं, त्यांना आपला निर्णय मागे घ्यावा लागला, म्हणून आदित्य ठाकरे खुश आहेत का? तसंही दिसत नाही. कारण खुद्द ज्यांना सस्पेंड करण्यात आलं, निलंबित करण्यात आलं त्या हिवाळी अधिवेशनातून, त्या एकशे शेहेचाळीस खासदारसुद्धा आपण निलंबित झालोय हे विसरून गेलेले आहेत. पहिल्यांदा ते त्या इंडिया अलायन्सच्या बैठकीमध्ये एकत्र येण्यासाठी आणि जागा वाटप होण्यावर बोलत होते. आता सगळे हळूहळू करत बावीस जानेवारीला होणाऱ्या त्या रा प्राणप्रतिष्ठा समारंभात गुंग झालेले आहेत आणि त्याचं आमंत्रण आलं नाही आलं, कोणाला नाही आलं, का नाही आलं, ज्यांना आलं ते जाणार का, येऊन जाणार नाही का, यावर गदारोळ चालू आहे. पण त्याविषयी आदित्य ठाकरेंनी खुश व्हावं असं नेमकं काय आहे, तर तसं काही दिसत नाही. आणि म्हणून मला एक प्रश्न पडला की आदित्य ठाकरे अचानक आनंदित का दिसायला लागलेत? हल्ली त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक दिसते.
आणि जितकं मी शोधत गेलो, जितके मी राजकारणात सध्या वाजणारे गाजणारे विषय आहेत ते समजून घेऊन त्याच्याशी आदित्य ठाकरेंना जोडण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात असं कुठेही मला काही सापडलं नाही की जेणेकरून आदित्य ठाकरेंना आनंद व्हावा असं काही घडलंय. पण जेव्हा मी यातून बाजूला झालो, हे प्रश्न आणि वाद आणि विषय आदित्य ठाकरेंशी जोडून घेण्याचं मी विसरून गेलो, तेव्हा अचानक एक गोष्ट लक्षात आली की आदित्य ठाकरेंशी संबंधित नसलेला एक विषय आहे, पण त्यावरून सगळ्या माध्यमांचं, सगळ्या चर्चेचं, सगळ्या राजकारणाचं लक्ष उडालंय, ही वस्तुस्थिती माझ्या लक्षात आली. बावीस तारीखची अयोध्येतली प्राणप्रतिष्ठा, त्याचा समारंभ, त्यासाठी पाठवली गेलेली किंवा न पाठवली गेलेली आमंत्रणं, हे निलंबित खासदार किंवा रखडत राहिलेला तो निल काय ते अपात्र पात्र आमदारांचा विषय, या सगळ्याच्या पलीकडे एक विषय मध्यंतरी अख्खा नोव्हेंबर डिसेंबर महिना गाजत होता, सारखा सारखा उकरून काढून चर्चेत आणला जात होता. असा एक विषय अचानक डिसेंबर अखेर आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पूर्णपणे मागे पडलाय, जणू काय विसरला गेलाय. आणि तो विषय आहे दिशा सालियन, सुशांत सिंग राजपूत यांच्या संशयास्पद मृत्यूचं परत एकदा बाटलीतून बाहेर आलेलं भूत. हे तुम्हाला आठवत असेल तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कुठून ना कुठून हा विषय चर्चेत येत होता, सोशल मीडियात व्हायरल होत होता आणि अखेरीस सोशल मीडियात व्हायरल होत असल्यामुळेच तो मेनस्ट्रीम माध्यमांना सुद्धा उचलावा लागत होता. मराठी माध्यमात लाजत मुरडत का होईना, पण तो कोण रशीद खान पठाण आणि निलेश ओझा यांनी जी याचिका हायकोर्टात केलेली आहे आणि त्या याचिकेत आदित्य ठाकरेंनी हस्तक्षेप याचिका केलेली आहे, हा विषय चर्चेत आलेला होता आणि कुठून ना कुठून तो निघत होता. त्यामुळे लाजे काजेस्तव मराठीच्या मेनस्ट्रीम मीडियाला सुद्धा आदित्य ठाकरे अडचणीत येणार का, अडचणीत आलेत का यावर चर्चा करावी लागली होती, बातम्या द्याव्या लागलेल्या होत्या. तो विषय डिसेंबर अखेर येता येता आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात गायब झालेला आहे, बॅक बर्नरवर गेलेला आहे.
आणि त्यामुळे आदित्य ठाकरे गोत्यात वगैरे ह्या बातम्या सोशल मीडियातून पण गायब झाल्यात. आणि त्यामुळे एक प्रकारे सोशल मीडिया किंवा एकूण बातम्या यातून आदित्य ठाकरेंना कमालीचा दिलासा मिळालेला आहे. दिशा सालियन, सुशांत सिंग राजपूत यांचे संशयास्पद मृत्यू, त्याच्यावरचे पुरावे, नवे पुरावे आले, या बातम्यांचा जो गदारोळ चालू होता तो अचानक राम जन्मभूमी विषयामुळे मागे ढकलला गेला किंवा चर्चेच्या बाहेर गेला. हा आदित्य ठाकरेंना दिलासा नाही, दिलासा नाही आहे मित्रांनो, दिलासा आहे तो. कारण कुठेही गेल्यानंतर कोणीतरी तो सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियन यांचा प्रश्न विचारेल का आपल्याला, याचं जे दडपण आदित्य ठाकरेंवर होतं, आठवतं ना तुम्हाला? एक दोनदा ते नाही नाही मी ह्या विषयावर आज बोलणार नाही, माझ्या प्रश्नाचं तिकडून उत्तर घेऊन या, असं उर्मटपणे पत्रकारांना सुद्धा आदित्य ठाकरेंनी सुनावलं होतं. असे अनेक विषय आहेत की जे ह्या राम मंदिर त्याचं आमंत्रण यामुळे मागे पडलेत, ते सगळे विषय ज्याची उत्तरं देता येत नाहीत इतकी निरुत्तर करणारी विषय आदित्य ठाकरेंसाठी होते. त्यातून आदित्य ठाकरेंना दिलासा मिळाला की नाही? तेव्हा राम मंदिराचा विषय हा आमंत्रणापेक्षा वादग्रस्त होणं हा आदित्य ठाकरेंसाठी एक दिलासा होऊन गेलेला आहे, दिलासा होऊन गेलाय. हा दरम्यान ह्या गोष्टी चालू आहेत. तुम्हाला आठवत असेल की चार सहा महिन्यापासून माजी महापौर पेडणेकरबाई गायब आहेत, चकार शब्द बोलत नाहीत, नाहीतर त्या किती तावा तावाने बोलत होत्या. पण त्यांना सुद्धा त्या महापालिकेच्या एकामागून एक झालेल्या करोना काळातल्या घोटाळ्यामध्ये आरोपी बनवण्याचा प्रयत्न झाला, त्यांनाही चौकशीसाठी बोलावण्यात आलं. त्यानंतर पेडणेकरबाईंची बोलती बंद झालेली आहे. सगळीकडे घुमून फिरून मुंबई आमच्या बापाची, आमच्या साहेबाची, नाही कुणाच्या बापाची अशी घोषणा देणारे वरुण सरदेसाई सुद्धा सध्या सगळ्या टी व्हीच्या मीडियाच्या कॅमेऱ्यासमोरून गायब आहेत. नाहीतर किती फॉर्मात होते. हनुमान चालिसा म्हणायला आलेल्या त्या कोण नवनीत कौर राणा आणि रवी राणा यांच्या घरापर्यंत जाऊन निदर्शनं करणारे आणि त्यांना खांद्यावर घेऊन नाचणारे शिवसैनिक, युवा सैनिक सगळे गायब आहेत, सगळे गायब आहेत.
आणि त्यामुळे या सगळ्या जुन्या उकरून काढलेल्या कबरी आहेत त्याची उत्तरं द्यायची जबाबदारी एकट्या आदित्य ठाकरेवर येऊन पडली होती. आणि त्यामुळे समोर कॅमेरा आला तर उफराटा प्रश्न विचारला जाईल का या टेन्शनमध्ये सातत्याने आदित्य ठाकरे दिसत होते. एक जुलैला मारे अगदी महापालिकेवर मोर्चा नेऊन धमकी दिली होती आदित्य ठाकरेंनी, आता लवकरच निर्णय येणार आणि हे सरकार जाणार, आणि जाणार म्हणजे जाणारच, परत एकदा आपलं सरकार येणार म्हणजे येणारच. ते सरकार आलं की पोलिसांना घेऊन महापालिकेत घुसू आणि एक एक भानगडीचा एक एक घोटाळ्याचा जाब विचारू अशी धमकी लॉंग मार्च काढला होता मेट्रो सिनेमापासून महापालिकेपर्यंत आदित्य ठाकरेंनी, आठवतं ना तुम्हाला, आणि धमकी दिली होती महापालिकेत घुसू आणि आयुक्तांची कॉलर पकडून त्यांना जाब विचारू, एक एक घोटाळ्याचा जाब विचारू. तर त्यांनी जे आरोप केले त्यातला कुठलाही घोटाळा चौकशीसाठी समोर येत नाहीये. पण त्यानंतर एकामागून एक खिचडी घोटाळा, बॉडी बॅग घोटाळा, तो काय तो कोविड सेंटर घोटाळा, औषध घोटाळा, काय व्हेंटिलेटर घोटाळा, एकापेक्षा एक घोटाळे मुंबई महापालिकेचे आलेले आहेत आणि त्याचा कुठलाही खुलासा करण्याची उत्तरं किंवा हिंमत ना आदित्य ठाकरेंकडे आहे, ना संजय राऊतांकडे आहे, ना उद्धव ठाकरेंकडे आहे. आपल्याकडे पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेचा कारभार होता, त्याचा खुलासा देता येत नाही. अडीच वर्ष आपल्या कुटुंबातल्या कोणाही चिरकुटाकडे मुंबई महापालिकेचा कारभार होता, त्यात झालेल्या घोटाळ्यांचे आरोप होतात, चौकशा होतात, त्याविषयी खुलासा करण्याला तोंड नाही आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे कमालीचे टेन्शनमध्ये गेले दोन अडीच महिने दिसत होते की कोण कुठला कॅमेरा आणि माईक घेऊन अचानक टपकेल समोर आणि खिचडी घोटाळा विचारेल, बॉडी बॅग घोटाळा विचारेल, याची भीती होती. आणि तुम्हाला आठवतं ना, संजय राऊत असोत किंवा उद्धव ठाकरे काय म्हणाले होते, कशाला सगळ्या पंचवीस सत्तावीस महापालिकांच्या सगळ्या गेल्या कित्येक वर्षाच्या चौकशीची श्वेतपत्रिका काढा. अरे तुम्हाला विचारलं जातंय त्याची उत्तरं द्या, दुसऱ्यांना प्रश्न विचारूच बसू नका. महापालिकेतले आजचे दीड वर्षातले घोटाळे बघताय, पंचवीस वर्षातल्या घोटाळ्याबद्दल प्रश्न विचारले जात आहेत, त्याची उत्तरं द्या. जे आपल्या आवाक्यातलं आहे ते करायचं नाही.
आपण काय केलंय त्याच्याविषयी कुठला खुलासा करायचा नाही, उत्तर द्यायचं नाही, प्रश्न विचारलं तर आधी त्यांच्याकडून उत्तर आणा म्हणून सांगायचं. किती टेन्शन मित्रांनो, किती मानसिक दबाव, तणाव. अशा तणावामुळे आदित्य ठाकरेंना कॅमेरासमोर आला की डोक्याला कपाळावर आठ्या पडलेल्या दिसत होत्या. ते आदित्य ठाकरे गेल्या आठ दहा पंधरा दिवसात कमालीचे फ्रेश आणि तजेलदार दिसायला लागलेत. याचं कारण हे सगळे विषय मागे पडलेत, सगळे विषय मागे पडलेत. महापालिका, महापालिकेचा कारभार, कोविड घोटाळे, सगळे विषय मागे पडलेत. आणि त्याच्यापेक्षाही गेल्या दोन अडीच महिन्यात नोव्हेंबर, डिसेंबर, ऑक्टोबरमध्ये जो दिशा सालियन वगैरे विषय ऐरणीवर येत होता त्याकडे त्यावरची चर्चासुद्धा अचानक गायब झाली आहे. आणि सगळाच्या सगळा मीडिया हा राम मंदिराने, अयोध्येने, समारंभाच्या आमंत्रणाने व्यापलेला आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे सुखावलेले आहेत की चला चला या आमंत्रणाने दिशा सालियनवर पांघरून घातलं. या आमंत्रण घोटाळा किंवा काय वाद विवाद त्याने सुशांत सिंग राजपूतचा विषय मागे पडला, यामुळे आदित्य ठाकरे खुश होते. आजकाल मी बघतोय गेल्या दहा पंधरा दिवसात नाहीतर निलेश ओझा ते रशीद खान पठाण ज्यांच्या याचिका, त्यांनी मिळवलेले पुरावे किंवा त्यांनी केलेले दावे याच्यावर वेगवेगळे यूट्यूबरसुद्धा अखंड बोलत होते, ते सुद्धा थंडावलेले आहेत. अचानक दिशा सालियन वगैरे हा विषय यूट्यूबर्सच्या डिजिटल माध्यमातून सुद्धा मागे पडलेला आहे. तर आदित्य ठाकरेंनी खुश व्हायचं नाही तर काय रडायचं? किती साधी सरळ गोष्ट असते मित्रांनो, ही बातमी असते. आदित्य ठाकरे यांच्यासाठी दिशा सालियन वगैरे प्रकरण व्हायरल होत नाहीये हाच दिलासा असतो. अनेकदा मित्रांनो काही गोष्टी भयभीत करणाऱ्या असतात आणि त्या घडल्या नाहीत तर आपल्याला दिलासा मिळाला असं वाटतं. आपण ट्रेन पकडायला जाणार असतो, ट्रेनची वेळ ठरलेली असते, ट्रॅफिक जाम झालेला असतो आणि वेळेवर गेलो नाही तर ट्रेन सुटेल म्हणून घाबरत असतो आपण, विमान सुटेल म्हणून घाबरत असतो आणि कसे बसे एकदाचे जाऊन पोहोचतो आणि तिथे गेल्यावर कळतं की ट्रेन किंवा विमान एक तास लेट आहे, तर आपल्याला दिलासा मिळाला असं वाटतं.
आदित्य ठाकरे यांना त्यामुळेच दिलासा मिळालेला आहे, त्यांचा चेहरा तजेलदार दिसायला लागलेला आहे. हे राम मंदिर प्रकरण, त्याची आमंत्रणं, त्यावरून वाद जे काय जोरदार सुरू आहेत, त्यामुळे आदित्य ठाकरे यांच्या चेहऱ्यावर तजेला आला, ते सुखावलेले दिसतात. त्याचं कारण ते आहे की हे नवं नवा बवाल आला तर आपल्यामुळे चाललेला बवाल, आपल्याविषयी चाललेला बवाल हा झाकला जातो. ही एक खुशीची गोष्ट असते मित्रांनो, खुशीची गोष्ट असते. अर्थात हे सगळं चालेल, पण सुशांत सिंग किंवा दिशा सलियन हे प्रकरण चार वर्ष उलटून गेली तरी बाटलीतून भूत बाहेर काढलं जावं तसे अचानक बाहेर येतात आणि मग आटापिटा करून त्यांना परत बाटलीत ढकललं जातं. पण परत बाटली उघडली जाणार नाही याची काही खात्री आहे का? तात्पुरता दिलासा आहे, तात्पुरता नक्की दिलासा आहे. कारण शेवटी बावीस तारीखला हे काय ते प्राणप्रतिष्ठा वगैरे समारंभ होऊन जाईल. हळूहळू करत सव्वीस जानेवारी होईल, प्रजासत्ताक दिनाचा सोहळा होईल आणि विधान लोकसभा निवडणुकीचे वेध लागतील, जागा वाटपावरून गदारोळ होईल. पण त्या गदारोळात महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये किंवा अगदी देशाच्या इंडिया अलायन्सच्या निवडणुकांच्या विषयामध्ये दिशा सालियन प्रकरण वापरलं जाणार. तो रशीद खान पठाण आणि निलेश ओझा यांनी जे विषय उकरून काढलेले आहेत ते विषय आत्तापर्यंत महाराष्ट्रापुरते मर्यादित होते, महाराष्ट्राच्या राजकारणापुरते मर्यादित होते. ते विषय शिवसेना उबाठा हे डॉट डॉट इंडिया अलायन्समध्ये असल्यामुळे पुढल्या काळामध्ये देशव्यापी चर्चेचा विषय होतील. कारण उद्धव ठाकरे आणि त्यांची उबाठा शिवसेना ही इंडिया अलायन्समध्ये गेलेली आहे, त्यामुळे त्या विषयावर अगदी बिहारमध्ये, उत्तर प्रदेश, कुठे आणखीन कर्नाटकात काँग्रेसवाल्यांना सुद्धा दिशा सलियन या विषयात प्रश्न विचारले जाणार. कारण विरोधक या गोष्टीचा विरोधक म्हणजे भारतीय जनता पक्ष. हे जाणीवपूर्वक इंडिया अलायन्सच्या कुठच्याही राजकारणामध्ये दिशा सलियन, सुशांत सिंग राजपूत हे विषय घुसवणार. आणि परत एकदा आदित्य ठाकरे यांचा कोमेजलेला चेहरा आपल्याला बघावा लागेल.
नाही, बघावं बघणं भागच पडणार आहे, सुटका नाही आहे. आणि म्हणून मी याला तात्पुरता दिलासा म्हणतो, तात्पुरता दिलासा आहे आणि तो तुम्हाला जाणवेल. तुम्ही बघा गेल्या दहा दिवसामध्ये पंधरा बारा काय असतील ते, आदित्य ठाकरे हे कमालीचे तजेलदार दिसतात. याचं कारण दोन अडीच महिन्यापासून जो नव्याने फोडणी टाकला गेलेला विषय होता, दिशा सालियन, सुशांत सिंग राजपूत यांचं बाटलीतून आलेलं बा भूत होतं, ते परत सध्यापुरतं बाटलीत बंद झालंय, पण ते कायमचं नाही एवढंच सांगून थांबतो. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.